जेणेकरून बांगडासुद्धा आपण कुर. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आम्ही शेताच्या बांधावर चुलीवर ओले बोंबील आणि बांगडे फ्राय केलेले आहेत. तर आम्ही ही रेसिपी कशा प्रकारे तयार केली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
माशाचा कोड्यास हवे तळून कलूक माशाचा कोड्यास माशाचा कोड्यास कलो.
माशाचा कोड्यास का तळून खायचं? हा, इकडे येऊन सांग ना. हा, तर मित्रांनो आपण तर मित्रांनो आपण बाजारातनं रेसिपीसाठी पाहू शकाल बांगडे आणलेले आहे आणि ओले बोंबील पाहू शकाल एकदम फ्रेश आहेत. तर आता ते मॅरिनेट करून घेऊया. सर्वात पहिलं रेसिपीसाठी आपण साहित्य घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, हळद आहे, कांदा लसूण मसाला, त्याच्यानंतर मिरची पावडर आहे आणि थोडासा चिकन मसाला, काळी मिरी पावडर आणि जिरा पावडर, धना पावडर, लिंबाचा रस आणि चिंचेचं पाणी. तर आता सर्वात पहिलं आपण मॅरिनेट करून घेणार आहोत.
I
marinate करण्यासाठी आपण हळद टाकून घेतोय, त्यानंतर मीठ टाकूया, त्याच्यानंतर लिंबाचा रस आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया.
पप्पा
हळद आणि मीठ आणि लिंबाचा रस लावून व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आता यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत मिरची पावडर, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला, काळी मिरी पावडर आणि जिरा पावडर थोडी जास्तच घेतलेली आहे, धना पावडर आणि चिंचेचं पाणी. चिंच भिजत घातले होते बघा, थोडासा आंबटपणा येण्यासाठी चिंचेचं पाणी टाकतोय. बसली
नऊ
आलं लसूण पेस्ट पण ॲड करतोय.
आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्याला मसाले लागले पाहिजे.
आणि मग या काय टाकवायचा?
चटक होऊन थांब थांबा ते.
काय
आता मसाले व्यवस्थित मिक्स मॅरिनेट होण्यासाठी आपण एक दहा ते पंधरा मिनटं हे ठेवून देऊया. घाल टाकाय. तर मित्रांनो, प्लेटमध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घेतोय आणि सोबत तांदळाचं पीठ कुरकुरीत होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेऊया. आणि आपली चूल पण पेटलेले पाहू शकाल.
चला तुका
तर तर आता पॅन ठेवून घेऊया. मापात बसलंय बघा.
ए तनुष्का
हवंय. तर पाहू शकाल अशा प्रकारे आपण पॅन तापण्यासाठी ठेवलंय आणि त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. तेल टाकून घेतोय. तर मित्रांनो, आपलं तेल आता गरम झालेलं आहे आणि पीठ पण तयार केले आपण कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं, आणि मासेसुद्धा मॅरिनेट झालेले आहेत. तर आता हे या पिठामध्ये डीप करून घेऊया अशा प्रकारे, म्हणजे एकदम कुरकुरीत होतील.
आपण खाऊ.
पहिले बोंबील घे. तर अशा प्रकारे आपण बोंबलाला पीठ लावून घेतलेलं आहे आणि आता फ्राय करूया.
पलटी करून घेतो. तर पाहू शकाल, परत एकदा पलटी करून घेऊया. आता बऱ्यापैकी आपले मासे बोंबील फ्राय झालेले आहेत. तर मित्रांनो, आपले बोंबील आता फ्राय झालेत, आपण काढून घेऊया. हे बघा, हे बघा, प्लेटमध्ये काढून घेतोय, एकदम कुरकुरीत झालेले आहे. तर पाहू शकाल अशा प्रकारे आपले बोंबील फ्राय झालेले आहे. आता आता बांगडे फ्राय करून घेऊया. इकडं आपले बांगडे पीठ लावून रेडी आहे फ्राय करण्यासाठी आणि तेलसुद्धा थोडं थोडं गरम झालं आहे. तर आता बांगडे त्याच्यामध्ये आपण डीप करूया. इकडनं आपल्यासाठी कांदा, टोमॅटो आणि सुरी घेऊन आलेली आहे बघा. काय कांदा हां काय ते
कांदा.
आणि भाकर, भाकर
खायलाच खा.
घरात खायचा.
हवे.
हा, तर आता बांगडे टाकून घेतोय. एक टाकलाय बघा, याला दुसरा, तिसरा आणि चौथा. चार बांगडे अर्धा किलोमध्ये चार बसले होते.
तर पाहू शकाल एक साईड आता फ्राय झालेली आहे बांगड्याची, दुसरी बाजू आपण उलटी करून ठेवूया. उलटे फ्राय होतात ते. तिकडं आग आहे बरं का. बांगडे पण आता चांगले फ्राय झालेले आहे, काढून घेऊया आपण. हे बघा, पाहू शकाल एकदम मस्तपैकी फ्राय झालेले आहे, पाहू शकाल. तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे आपला बांगडा फ्राय आणि बोंबील फ्राय तयार झालेला आहे. टोमॅटो आणि कांदा आणि बाजरीची भाकरी आहे सोबत. तर आता आपण टेस्ट कर करून पाहणार आहोत. आपले जज साहेब येतात ते पलीकडनं. पाहू शकाल एकदम क्रिस्पी अशी रेसिपी झालेली आहे. पाहू शकाल एकदम कुरकुरीत झालेली आहे. हे बघा, आणि आपले जज साहेब आलेले आहे बघा. चप्पल काढ आणि बस तिथं, तिकडून बस. कोणचा मासा आहे वयो?
माथा बांगडा.
बांगडा. गरम आहे बरं, चांगला खाय ना अंदी. तो खालतक नव्हता वांदी? अंदी खालतक नव्हता? खालता. घे खाऊन मग. आता बोंबील खायचा. बोंबील यो वल्ला तो बांगडा. हां, कसं झालंय? भारी. काय मम्मा नाही मासा खात? मग कोण कोण खात? आपुलीच खातो काय? हम्म.
पप्पा
हम्म.
हा, खाऊन घ्या आणि पटकीनावर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण रेसिपी बनवली होती बोंबील आणि बांगडा बांगडा फ्राय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.